सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी आमचे मित्र आणि गुरुवर्य डॉक्टर पंजाबराव देशमुख, छत्रपती शिवाजी विद्यापीठ अमरावती यांचं कार्य फार मोठं आहे आणि त्यांनी डॉक्टर बाबा डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या विद्यापीठाची मुहूर्तमेढ आपल्याकडे रोवलेली आहे पिवळी येथे. त्या निमित्ताने त्यांना इथे मी आज प्रमुख पाहुणे बोलवले, काही अधिकारी लोकांना बोलवले. आज आपल्या कार्यक्रमाला आपल्या वाड्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेशजी कदम साहेब आले होते. आता त्यांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्याचा जर तुम्ही विचार केला, कारण की आता या तरुण वयामध्ये बऱ्याच गोष्टी अशा कळत न कळत घडत जातात आणि जसं वय वाढतंय त्याप्रमाणे मुलं मुली एकमेकाकडे आकर्षित होतात आणि मग आयुष्यभर फसतात. तर अशा गोष्टीच्या त्यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या आता मी जास्त काय बोलणार नाही, त्याच्याकडे जरूर लक्ष द्या. आणि आपला जीवनाचं भवितव्य काय आहे, आज आपण ज्यांच्या जयंतीनिमित्ताने इथे एकत्र आलेलो आहोत तर त्यांनी काय केलं की आपल्या भारतातल्या पहिल्या त्या शिक्षिका होत्या, मुख्याध्यापिका होत्या, त्यांनी या तुमच्या स्त्री शिक्षणाचं महत्त्व त्यावेळेस केलं नसतं तर आज तुमचा एवढा हा प्रतिसाद मिळाला नसता. म्हणून त्यांच्या स्मृतीला वंदन करून आणि आपल्याच विद्यालयातील काही विद्यार्थिनी विद्यार्थी आज आपल्याकडे आज त्यांचा सत्कार झालेला आहे. खऱ्या अर्थाने मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी अशीच प्रेरणा घेऊन आणखीन उत्तरोत्तर प्रगती करावी व आपल्या विद्यालयातील आणखीन दुसरे काही विद्यार्थी विद्यार्थिनी असतील त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं नैपुण्य प्राधान्य त्यांना त्यांनी प्रदान करावं व जेणेकरून आपल्या विद्यालयाची, आपल्या आईवडिलांची एक चांगल्या पद्धतीने मान उंचावर जाईल आणि त्यांच्या समाजाला, देशाला काहीतरी उपयोग होईल. मी जास्त बोलणार नाही. आपल्या पिवळीच्या शाळेमध्ये सुद्धा दुसरा आपला कार्यक्रम आहे. मी सगळ्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेले आहे त्या सर्व सावित्रीच्या लेकींना, इथे असलेले शिक्षक, पोलीस क्षेत्रातील इत्यादी क्षेत्रातील सर्व मंडळी, त्या विद्यार्थिनी असतील, शिक्षक असतील, त्या सर्वांना धन्यवाद देत एकदा देतोय.